दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
या बिनडोक सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पेसा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पेसा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
13 जिल्ह्यातील 17 संवर्ग पेसा नोकर भरती स्थगिती उठवून तात्काळ नोकर भरती करावी यासाठी Nashik या ठिकाणी मागील 20 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. मात्र यावर शासनाकडून कोणतीही कार्यवाही होत नसल्याने अखेर आज चक्काजाम आंदोलनाचं हत्यार आदिवासी बांधवांनी हाती घेतले.
अरे जय जोहर का नारा है, भारत देश हमारा है. जो जमीन सरकारी है.
महाराष्ट्रातील आदिवासी बहुल विविध ठिकाणी आज चक्काजाम आंदोलन सुरू आहे. दिंडोरी येथील Nashik कळवण रस्त्यावर पालखेड चौफुली या ठिकाणी देखील दिंडोरी तालुक्यातील विविध आदिवासी संघटना, लोकप्रतिनिधी व युवकांकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले.
पेसा भरतीची अंमलबजावणी करावी, 17 संवर्गातील जागा ताबडतोब भरल्या जाव्यात आणि म्हणून आदिवासी विकास विभागाकडून होणारी भरती शासनाने वेळोवेळी वेगवेगळी कारणं दाखवून, कोर्टाचं कारण दाखवून ती थांबवलेली आहे. आणि म्हणून शासनाला विनंती करण्यासाठी 1 ऑगस्टपासून नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावरती 17 जिल्ह्यातील आदिवासी युवकांनी जे आंदोलन चालू केलं, परंतु सरकारने म्हणजे त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं होतं, परंतु सरकारने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आणि म्हणून 12 ऑगस्ट रोजी कलेक्टर कचेरी असेल किंवा आदिवासी आयुक्त यांच्याकडे जो मोर्चा नेण्यात आला, त्या मोर्चानुसार मुख्यमंत्र्यांबरोबर आणि संबंधित विभागाच्या खाते प्रमुखांबरोबर बैठक घालून याच्यावरती काहीतरी तोडगा काढला जाईल अशा प्रकारचं आश्वासन कलेक्टर आणि आदिवासी आयुक्त यांनी दिलेलं होतं. परंतु त्याच दिवशी त्यांना हे पण दिलं होतं की मुदत पण दिलेली होती की 20 ऑगस्टपर्यंत तुम्ही याच्या संदर्भात निर्णय घ्या, निर्णय झाला नाही तर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. आणि आज 17 जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्या 17 जिल्ह्यातील म्हणजे आदिवासी जे आपले भाग आहेत त्या भागामधल्या प्रत्येक आदिवासी तालुक्यामध्ये आज चक्काजाम आंदोलन होतंय. आणि सर्वांची मागणी हीच आहे की जी आदिवासी भरती आहे त्याच्यात 17 संवर्गातल्या जागा भरायला पाहिजे. नॉन पेसामधल्या जागा भरल्या जातात आणि आदिवासी क्षेत्रातल्या जागा भरल्या जात नाही. आज आपण बघतोय की गावागावात गेल्यानंतर अनेक शिक्षकांची पदं रिक्त आहे. आज 2 महिने झाले त्या ठिकाणी शिक्षक नाहीये. उद्याचं भवितव्य कसं घडणार? आणि विशेषतः हा आदिवासी क्षेत्रावरती, आदिवासी बांधवांवरती केला जाणारा अन्याय. आणि म्हणून माझी शासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब या प्रश्नी लक्ष घालून आदिवासी बांधवांचा प्रश्न, पेसा भरतीचा प्रश्न ताबडतोब सोडवावा, नाहीतर आंदोलन हे JP Gavit साहेबांच्या नेतृत्वाखाली केलं जात आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आंदोलन तीव्र सुद्धा होऊ शकतं. झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. अशा घटना शिक्षण क्षेत्रामध्ये व्हायला नको पाहिजे. कोणता पक्षाचा आहे त्याच्यापेक्षा ह्या घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत आणि या घटनेचा मी निषेध करतो आणि या घटनेमध्ये सहभागी असणाऱ्यांना कठोर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. या भूमिकेची म्हणजे ही जी सर्वसामान्य किंवा मी काल बघितलं बदलापूर या ठिकाणी लोकांनी स्वयंस्फूर्तीने एकत्र येऊन रेल्वे रोको केला आहे, त्या भूमिकेशी मी सुद्धा त्यांचं सुद्धा मी समर्थन करतो. कारण अशा घटना निरागस बालकांवरती जो अत्याचार केला जातोय त्या करणाऱ्या आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे. तसं बघितलं तर हे सत्ताधारी किंवा गृहमंत्र्यांनी या संदर्भामध्ये कठोर कारवाई करायला पाहिजे आणि ताबडतोब तपास लावून गुन्हेगारांना शिक्षा झाल्या पाहिजे. शिक्षा झाल्या तरच या गोष्टींना कुठेतरी पायबंद बसेल आणि म्हणजे अशा घटना होऊ नये यासाठी प्रयत्न होणं गरजेचं असताना दुसऱ्या बाजूला जर घटना झाल्या तर त्याच्यावरती ताबडतोब कारवाई करून चौकशी केली पाहिजे आणि दोषीला कठोर शिक्षा झाली पाहिजे, तरच या घटना कुठेतरी थांबू शकतात.
दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे सरांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. दिंडोरी तालुक्यातील विविध आदिवासी संघटना तसेच पक्षाचे पदाधिकारी पालखेड चौफुली या ठिकाणी जमल्याने संपूर्ण Nashik मार्ग बंद झाले आहे. फक्त वैद्यकीय सुविधा पुरवणारे वाहने सुरू आहेत. शेकडो आदिवासी बांधवांसह असंख्य महिला उपस्थित होत्या. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.